मला एक रात्री जसं क्लिक झालं की हे नाटक आपण जे केलं होतं ते तेवढं आपल्याला समजलेलं नव्हतं. असं का बरं?
पण हा सखाराम स्टेजवर सादर करत असताना वाढतं वय आड येत नाही?
पंचवीशी तिशीतल्या मुली आणि मी असा हे <laughs> म्हणजे सत्यदेव दुबे म्हणले की सेक्स आणि व्हायलन्स हा डायरेक्ट दाखवला असता तर त्यावेळेलाच बरं झालं असतं, रंगभूमीची शारीरिक भाषा बदलली असती बहात्तरलाच, पण ती अजूनपर्यंत तशी नाही बदलली.
नाही, तुम्ही दिसता ब- ब- तसं नाही म्हणत आहे मी.
मी त्यांना माझ्या फार्म हाऊसवर नेलं होतं ना, तेव्हा मला पालखीच फक्त अरेंज करता आली नव्हती, नाही तर मी असं पालखीत बसून त्यांना घेऊन आपण देवाला घेऊन जातो ना, असंच करायचं होतं.
अरे क्या बात है!
कमर्शियल आणि ते ते रोल परत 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 करून मी आता मला सांगायच्या आधीच कळतं, अरे झालं रे आता हे करून, मला नको आता ते.
<laughs>
बँकेत राजीनामा द्यायला लागला होता तर मला कोणतरी त्रास देत होता. मी म्हटलं मी प्लाझा मंडईत हमाली करेन पण तुझ्या तुझं ऐकणार नाही म्हटलं, हट हट मला नाही जमणार, माजोरडा नाही मी आणि लाचार नाही मी.
हं.
Rajinikanth ना पहिल्यांदा भेटायला गेलो तर मला कळलंच नाही ते मराठीत बोलतात असं कसं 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 सयाजी तुमचा तुमचा एकदम चांगला म्हणजे असा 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 असा. आम्हीच केला म्हणून गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा आणि तो आमचा सुपर डुपर हिट झाला. खरं तर असे सिनेमे का नाही आले?
पण SayajiShinde या नावाला मान आहे. मंत्रालयात गेला तर तुमची कामं होणार. मग त्यासाठी राजकारणात जाण्याची खरंच गरज वाटली तुम्हाला?